अपघाताच्या अनेक घटना रोज घडत असतात. एखाद्या व्यक्तीचा अचानक अपघाती मृत्यू झाल्याने तिच्या कुटुंबियांना तो धक्का पचवणं खूप कठीण जात असतं. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ही घटना आहे नवसारीमधल्या खेरगाम इथल्या तोरवनवेरा गावात घडली आहे. इथं एका अपघातात अरुण गावित या 38 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. हे वृत्त समजतात मृत अरुणची पत्नी भावना बेशुद्ध पडल्याने त्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यात आलं, पण त्यांचासुद्धा मृत्यू झाला. भावना यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. पतीचा मृत्यू झाल्याचा धक्का बसल्याने अवघ्या अर्ध्या तासातच पत्नीचाही मृत्यू झाला. या जोडप्याला 2 मुलं आहेत. पती पत्नीच्या मृत्यूमुळे दोन्ही मुलांवरून आई वडिलांचं छत्र हरपलेलं आहे. दोन्ही मुलं पालकांच्या अचानक झालेल्या निधनाने अनाथ झालेली आहेत. मृत भावना गावित खेरगामच्या माजी सरपंच होत्या. पतीच्या मृत्यूची बातमी कळताच पत्नीचेही निधन झाल्याने संपूर्ण परिसरात खळबळ उडालेली आहे. अरुण गावित यांचा गुरुवारी रात्री गावातच दुचाकी घसरल्याने अपघाती मृत्यू झाला होता. अरुण व भावना यांची मुलं या घटनेनंतर अचानक पोरकी झालेली आहेत.